नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर <clears throat> आपल्या आयुष्यामध्ये मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण आनंदी कसं राहायचं, समजदार जी व्यक्ती आहे ती कशी समजदार म्हटली जाते किंवा त्या समजदार व्यक्तीने कसं वागावं याविषयी थोडीशी चर्चा आपण केली. तर आपल्या आयुष्यामध्ये आपली वाट लावणारा म्हणजे आपल्या आयुष्याची बरबादी करणाऱ्या काही सवयी ह्या आपल्याच असतात, म्हणजे वाईट सवयी आपल्याला लागलेल्या असतात. मग या सवयी कोणत्या? तर ज्या काही सवयी आहेत त्या मी आपणासमोर एक व्हिडिओद्वारे मांडण्याचा प्रयत्न करते की नेहमी कुणाच्या तरी दबावाखाली राहणे. आता आपल्याला काय होतं की नेहमी कुणाचं तरी प्रेशर असतं, मग ते प्रेशर खाली आपण जगत असतो. त्याने काय होतं तर आपलं आयुष्य जे आहे ते एक मर्यादित राहून जातं आणि आपल्या आयुष्यात जो आनंद घ्यायचा तो आपण घेत नाही. त्याचप्रमाणे दुसरी जी गोष्ट आहे की स्वतःला गरजेपेक्षा जास्त हुशार समजणं. म्हणजे आपल्यामध्ये आहे गुण, प्रत्येकामध्ये गुण आहे, नाही असं मी म्हणत नाही, परंतु गरजेपेक्षा जास्त स्वतःला हुशार समजणं याने काय होतं तर आपल्या मनामध्ये एक अहंकार निर्माण होतो आणि अहंकार माणसाला लयास घेऊन जात असतो. हे सर्वांना माहीत आहे. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचं व्यसन न करणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आता महिलांच्या बाबतीत तर सर्रास नाही हा प्रकार, परंतु पुरुषांच्या बाबतीत आहे की कुठल्याही प्रकारचं व्यसन न करणे. यामुळे काय होतं तर शारीरिक, मानसिक, आर्थिक, त्याचप्रमाणे कौटुंबिक हानी ही आपल्याला होत असते. त्याचप्रमाणे आपली जी मिळकत आहे, आता आपल्या जो इन्कम आहे, आपण जर स्वतः काम करत असू तर आपला इन्कम, आपला नवरा कमवत असेल तर ती इन्कम, किंवा आपले मुलं कमवत असेल ती इन्कम, आपले सासू सासरे कमवत असेल ती इन्कम, ही इन्कम कोणालाही शेअर करू नका किंवा कोणालाही सांगू नका. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये अनेक लोक येतात, मित्र मैत्रिणी, संपर्क आपल्या कामाच्या ठिकाणी, आपण जिथे जिथे नवीन ठिकाणी जाऊ तिथे तिथे नवीन व्यक्ती आपल्याला भेटत असते. तर त्या व्यक्तीची योग्य ती पारख केल्याशिवाय त्या व्यक्तीला जवळ करू नका. त्याचप्रमाणे आपल्या घरातील ज्या पर्सनल गोष्टी आहेत त्या कुणाही इतरांना म्हणजे बाहेरच्यांना सांगू नका, कारण लोक आपलं ऐकतात आणि आपल्या पाठीमागे आपली मस्करी करतात. म्हणून आपल्या पर्सनल गोष्टी आपल्यापर्यंतच मर्यादित ठेवा. त्याचप्रमाणे आपल्याकडे असणारे गुण असेच कुणालाही फुकट वाटू नका, कारण त्याचा मोल कोणालाही कळत नाही. त्यामुळे आपल्यामध्ये असणारे गुण हे कोणालाही म्हणजे विनाकारण न विचारलेला सल्ला कुणालाही देऊ नका. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये जर एखादी व्यक्ती असेल आणि ती तुम्हाला जर सोडून गेली असेल तर आयुष्यात त्या व्यक्तीला पुन्हा कधीच वळून बघू नका.
कारण काही वेळेस काय होतं की आपण त्या व्यक्तीचा विचार करायला जातो आणि मग आपल्या भावनांचा तिथे एका प्रकारचा खेळ होत असतो. त्यामुळे मागे वळून कधीच बघू नका. त्याचप्रमाणे आपल्या ज्या भावना आहेत त्या योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य व्यक्तीसमोरच व्यक्त करा. असंच कुणासमोरही काहीही बडबड करू नका. त्याचप्रमाणे तुम्ही देवाला मानताय, खूप चांगली गोष्ट आहे. देवाला मानत नाही ही चांगली गोष्ट नाही, कारण देव मानणं ही चांगली गोष्ट आहे. परंतु या दोन्ही माना अगर ना माना, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु माणुसकी जपा. आपल्यामध्ये माणुसकी जपणं खूप महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे डोळ्याने समोर दिसणाऱ्या भौतिक ज्या गोष्टी आहेत त्यावर पटकन विश्वास ठेवू नका. कारण काय होतं की डोळ्याला दिसणारी प्रत्येक गोष्ट ही विश्वासलायक नसते. त्याचप्रमाणे सतत तक्रार करणे, रडगाणे गाणे किंवा कुरकुर करणे या गोष्टी शक्यतो टाळा. त्याचप्रमाणे मूर्ख लोकांच्या नादी लागून आपला वेळ वाया घालू नका, कारण खूप सारे लोक असतात जे टाइमपास करत असतात. अशा मूर्ख लोकांच्या नादी लागून आपला वेळ वाया घालू नका. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. अतिविचार, अति बोलणं, अति हसणं किंवा अतिराग या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचा कुठल्याही कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. कुणावरही लगेच विश्वास ठेवू नका किंवा विश्वासून राहू नका. आयुष्यामध्ये एका प्रकारची पारदर्शकता ठेवा, पण विनाकारण स्तुती करणारे आणि जवळीक साधणारे, म्हणजे विनाकारणच कोणी आपली स्तुती करते, जवळीक साधते, तर या लोकांपासून थोडंसं दूर राहा, म्हणजे या लोकांचा हेतू ओळखा. त्याचप्रमाणे तारुण्य एकदा गेलं की येत नाही, म्हणून तारुण्यामध्ये योग्य ती वर्तवणूक करा आणि योग्य ते जीवनाचा आनंद घ्या. त्याचप्रमाणे आपल्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी व्यक्ती, माणसे नीट परखून घ्या, कारण कोण कसं आहे कोण कसं आहे, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ ही आपल्यावर येते. त्याचप्रमाणे आळस हा गुण माणसामध्ये नसावा, कारण आळस आपले व्यक्तिमत्व, कर्तृत्व आणि बुद्धी यांना नेहमी मागे टाकत असते, म्हणून कोणत्याच कामात आळस करू नका. त्याचप्रमाणे सतत चिंता करू नका. काही लोक बघा तुम्ही, कपाळावर सतत आठ्या असतात, चेहऱ्यावर एक वेगळीच नर्वसता असते, पैसे असले तरीही दुःखी, नसले तरीही दुःखी, सतत त्यांच्याकडे बघून अतिशय आपल्यालाही दुःख वाटतं, असा आपला चेहरा ठेवू नका.
तर <clears throat> आपला चेहरा हा नेहमी हसरा ठेवा आणि नीटनेटकं राहायला शिका. त्याचप्रमाणे अतिराग करू नका. अतिराग हा आपली बुद्धी लयास घेऊन जात असतो. रागाच्या भरात उचललेलं पाऊल नेहमी चुकीच्या दिशेनेच घेऊन जात असतं. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या आयुष्यामध्ये जी आपली मिळकत आहे, जी आपली गुंतवणूक आहे, ती त्यातून जी आर्थिक मिळकत असते तिची नेहमी बचत करा. तर या ज्या गोष्टी होत्या की या गोष्टीमध्ये आपण आपल्या आयुष्यामध्ये काही बदल घडवून आणू शकतो किंवा सकारात्मकता आणू शकतो. तर या गोष्टी जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर आणण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये बदल होईल असं मी 100% सांगते. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.